नमस्कार. मनोरम कविता, कविता संग्रह, कवी श्रीकांत मोरे यातील कविता वरदान. परमेश्वराने तुम्हाला सारंच काही दिलं आहे. परमेश्वरानं तुम्हाला सारंच काही दिलं आहे. मीही त्याला सर्वस्व अर्पण केलं आहे. मीही त्याला सर्वस्व अर्पण केलं आहे. वाऱ्याला सूर दिले आहेत. वाऱ्याला सूर दिले आहे. सरितेला संगीत दिले आहे. सरितेला संगीत दिले आहे. वृक्षाला संतांचे वरदान दिले आहे. वृक्षाला संतांचे वरदान दिले आहे. पावसाला अमृताचे वरदान दिले आहे. पावसाला अमृताचे वरदान दिले आहे. सागराला निसर्गाच्या प्राणांचे वरदान दिले आहे. सागराला निसर्गाच्या प्राणांचे वरदान दिले आहे. मेघाला तर साक्षात परमेश्वर मानलं आहे. मेघाला तर साक्षात परमेश्वर मानले आहे. अग्नितत्वाला अन्नपूर्णा देवता मानले आहे. अग्नितत्वाला अन्नपूर्णा देवता मानले आहे. ही वसुंधरा परमेश्वराने तुम्हाला मातेच्या उदरात दिली आहे. ही वसुंधरा परमेश्वराने तुम्हाला मातेच्या उदरात दिली आहे. परमेश्वराने तुम्हाला सारंच काही दिलं आहे. मी त्याला सर्वस्व अर्पण केले आहे. मी त्याला सर्वस्व अर्पण केले आहे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.